नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत torana किल्ल्याबद्दल माहिती, तिथे कसं जायचं त्या संदर्भात व्हिडिओ शेअर करत आहे. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कधीकधी आपल्या रोजच्या जीवनातून वेळ काढून निसर्गाचा आनंद घ्यायलाच पाहिजे. torana किल्ल्यावर जाण्यासाठी सकाळी घरातून आम्ही सहा वाजता निघालो होतो. सकाळी सकाळी वातावरण एकदम छान असतं आणि गर्दी पण कमी असते. रोडवर गाड्या कमी असल्यामुळे सकाळी केलेला प्रवास हा लवकर उरकतो, म्हणूनच शक्यतो बाहेर जाण्यासाठी सकाळचा प्रवास योग्य असतो. पुण्यातून torana किल्ल्यावर जाण्यासाठी आम्हाला दोन तास तीस मिनिटे लागले. torana किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर torana killa भारताच्या महाराष्ट्र राज्यातील डोंगरी killa आहे. torana अथवा प्रचंडगड म्हणजे pune जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगर. pune जिल्ह्याच्या वेल्ह्या तालुक्यातील गेलेल्या सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर निघून पूर्वेला पसरत गेलेला आहे. त्यापैकी एका पदरावर torana व राजगड आहेत, दुसऱ्या पदराला भुलेश्वर रांग असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना वयाच्या सोळाव्या वर्षी हा killa जिंकला होता. हा killa घेऊन शिवाजींचे स्वराज्याचे तोरण बांधले जाते असे म्हणायची पद्धत आहे. प्रत्यक्षात गडावर तोरण जातीची पुष्कळ झाडे असल्यामुळे गडाचे नाव torana पडले होते. गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे त्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. पायथ्यापासून गडावर पोहोचण्यासाठी अडीच ते तीन तास लागतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गडावर जाण्यासाठी अशा प्रकारे खडतर मार्ग आहे. आम्ही ज्या दिवशी गडावर गेलो त्या दिवशी थोडासा पाऊस झाला होता, त्यामुळे गडावर जाण्याचा मार्ग एकदम घसरडा झालेला होता. पावसामध्ये किंवा थंडीमध्ये जर तुम्ही torana गडावर गेला तर अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळेल. अशा प्रकारे अडीच ते तीन तास गड चढून फायनली आम्ही गडावर पोहोचलो. गडावर पोहोचल्यानंतरून अशा प्रकारे तुम्हाला उंच आणि मोठा दरवाजा दिसेल. दारातून आत प्रवेश केल्यानंतरून सर्वात आधी तुम्हाला torana गडचा नकाशा दिसेल. गडावर गेल्यानंतरून तुम्ही जर नकाशाप्रमाणे गडावर फिरलात तर तुम्हाला सर्वात आधी बाले killa, त्यानंतर बुधना माची, कोकण दरवाजा, बिन्नी दरवाजा, झुंजार माची, वाघ दरवाजा, मेंदाई देवी मंदिर, तोरणेश्वर महादेव मंदिर, तोरणाजाई मंदिर, लक्कडखाना आणि पाण्याची टाकी हे सर्व ठिकाणं तुम्हाला गडावर पाहायला मिळतील. गडावर पोहोचल्यानंतरून वातावरण एकदम थंड आणि धुकं असल्यामुळे मी फक्त काही ठिकाणांचा व्हिडिओ शूट करू शकले. त्यामध्ये मेंदाई देवी मंदिर आणि तोरणेश्वर महादेव मंदिर याचं दर्शन घेतलं. एकदम प्राचीन काळातील सुंदर अशी मंदिरं आहेत. दर्शन घेतल्यानंतरून मंदिराच्या आवारामध्ये विश्रांतीसाठी तुम्ही थोडा वेळ थांबू शकता. ज्यावेळेस तुम्ही torana गडावर जाल त्यावेळेस तुम्हाला भरपूर प्रमाणात माकडं पाहायला मिळतील. तर गडावर गेल्यानंतरून ह्या माकडांसाठी काहीतरी खायला नक्की घेऊन जा. त्यासोबत स्वतःसाठी खाण्यासाठी आणि पिण्यासाठी पाणी नक्की घेऊन जा. आणि तुम्ही सुद्धा या पुण्यापासून फक्त अडीच तासाच्या अंतरावर असलेल्या torana किल्ल्याला नक्की भेट द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.